श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी आणि त्याचसोबत धनदेवता कुबेराची पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. त्याचप्रमाणे अक्षय तृतीयेला तुमच्या राशीनुसार तुम्ही हे उपाय नक्की करा, जेणेकरून धनदेवता कुबेर आणि माता लक्ष्मी यांची अखंड कृपा तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहील. तर काय उपाय करायचे आहेत त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अक्षय तृतीयेचा दिवस हा फार खास मानला जातो. दरवर्षी वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. त्यानुसार यंदा तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीयेचा सण हा साजरा केला जाणार आहे. या दिवशी उपवास ठेवून धनदेवता कुबेर आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. काही भागात उपवास केला जातो, काही भागात उपवास नाही केला तरी देखील तुम्ही ही पूजा करू शकता, त्याचबरोबर उपाय देखील करू शकता. तसेच हा दिवस नवीन कामांची सुरुवात करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया. या दिवशी न वस्तूंची खरेदी करण्यासाठी देखील अतिशय फा शुभ असा हा दिवस मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि धनदेवता कुबेराची विशेष पूजा केली जाते. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही जर तुमच्या राशीनुसार काही उपाय केले तर धनसंपत्तीत, आरोग्य आणि कुटुंबाशी संबंधित तुमच्या सर्व समस्या ज्या आहेत त्या दूर होऊन तो बघा माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होणार आहे आणि माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. तर सर्वात आधी पहिली रास आहे ती म्हणजे मेष राशी. अक्षय तृतीयेच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी गव्हाचं दान करावं आणि संध्याकाळी तुळशीच्या झाडापाशी तुपाचा दिवा अवश्य लावावा. यानंतरची रास आहे ती म्हणजे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी दुधापासून बनवलेली मिठाई किंवा या दिवशी दूध दान करावं. यामुळे तुमच्या कुंडलीतील चंद्रग्रह जो आहे तो मजबूत होईल. यानंतरची रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीने हिरवे मूग जे आहेत ते दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी मूग दान करणं फार शुभ मानलं जातं. यामुळे बुधदेवाची विशेष कृपा त्यांच्यावर राहते. यानंतरची रास आहे ती म्हणजे कर्क राशी.
तर कर्क राशीच्या लोकांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी तांब्या भरून आणि बघा चण्याबरोबर गुळाचं दान देखील करायचं आहे. तांब्या भरून चणे आणि त्यासोबत थोडा का होईना गूळ दान करावा. यामुळे तुमच्या कुंडलिकेतील जी बृहस्पतीचा ग्रह आहे तो मजबूत होतो. यानंतरची रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी गरजू व्यक्तींना काळ्या रंगाची छत्री आवर्जून दान करावी. यामुळे तुमची कुंडलीतील ग्रहांची स्थिती जी आहे ती चांगली राहील. यानंतरची रास आहे ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी गरजू लोकांना किंवा एखाद्या ब्राह्मणाला या दिवशी आवर्जून खीर बघा ती दान करायची आहे. यामुळे तुम्हाला पुण्यफळ मिळेल. यानंतरची रास आहे ती म्हणजे तुळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी तुम्ही बघा या दिवसात द वस्तू कुठलीही वस्तू दान करावी. तर आता उन्हाळा आहे तर तुम्ही बूट चप्पल दान करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी या वस्तू दान करणं अतिशय शुभ मानलं जातं. त्याचबरोबर न यानंतरची रास आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी धनदेवता कुबेराची पूजा करावी, तसेच केळी दान करावेत. यथाशक्ती तुम्ही बघा अगदी सहा केळी दान केल्या तरी चालणार आहे. यामुळे गुरुग्रहाची तुमच्यावर विशेष कृपा राहणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांनी चण्याची डाळ जी आहे ती दान करावी. अक्षय तृतीयेच्या दिवशी हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद जो आहे तो राहणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी या दिवशी कपडे दान करावी त्यास किंवा धान्य दान करावं. यथाशक्ती तुम्ही कपडे किंवा धान्य अगदी बघा पाव किलो जरी काही धान्य दान केलं तरी चालणार आहे. यामुळे तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती लवकर पूर्ण होणार आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी चणे किंवा गूळ या दिवशी आवर्जून दान करावे. यामुळे तुमच्या आर्थिक संकटांपासून सुटका होणार आहे. आणि यानंतरची शेवटची रास आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी देखील या दिवशी चणे आणि गुळाचं आवर्जून दान करावं. यामुळे बृहस्पती देवाची तुमच्यावर कृपा राहणार आहे. तर या आपापल्या राशीनुसार या दिवशी कुठल्या वस्तूचं दान करावं जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्यावर अखंड प्रसन्न होणार आहे. तर याचीच माहिती तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.